कसं आहे खासदाराचं काम?
खासदार साहेब काय पाच वर्षात अजून ह्या भागात आलं नाही ते, त्यामुळं कामाचा काय पुढचा विषयच नाही की काय.
हां. बर.
आमचा पंढरपूर टेंभुर्णी रस्त्याचा मोठा हो- झाला नाही.
हं,
सगळ्यात ज्यादा वाहतूक ह्या रोड नाही पंढरपूरला.
हं,
ते चौपदरीकरण व्हायला पाहिजे होतं, ती झालं नाही. मग अंतर्गत रस्तं कुठलं व्यवस्थित नाही, तर उजनीच्या पाण्याचा काय ताळमेळ नाही.
हं.
हे खासदाराची जी काय काय माहिती ती कुठंच दिसतच नाही ती आमच्या हे मा माढा मतदारसंघात तरी.
हां. बर.
त्यामुळं काय आता खासदाराबद्दल काय सांगायचं तुम्हाला?
आता काय दुसरं काही आले का नाही अजून काय खासदार फंडातनं काय?
अजून तर काय नाही इकडं आलं. आता काय संपली मुदत, संपली त्यांची. आता इलेक्शन लागलं की ना, आता का यायचं आहे.
बर.
त्यामुळं अजून काय खासदार फंड आला नाही इकडं कुठं.
मग आता काय ठरवलंय काय तुम्ही काय?
आता बघू कोणाकोणाही लढत होती त्याच्यावरती.
बर. कुणाची होईल वाटते?
आता काय होतं काय माहिती, त्यांच्याच पक्षातनं त्यांना विरोध आहे, राष्ट्रवादीचा त्यांना विरोध आहे, शिवसेनेचा निम्मा त्यांना विरोध आहे.
हां. हां.
तर त्यांचंच अजून काय फाय.